श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय थोडासा वेगळा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत राम मंदिराची कहाणी. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया.
बाबराचा पंधराशे सव्वीसमध्ये मेवाडचा राणा संग्रामसिंह याने लढाईत पराभव केला. पराभूत होऊन परतत असताना बाबराची पापी नजर अयोध्येतील रामजन्मभूमीवरील राममंदिरावर पडली. बाबराने पूर्ण तयारीनिशी पुन्हा राणा संगावर आक्रमण केले. या युद्धात बाबर विजयी झाला. बाबराने आपली वक्रदृष्टी परत अयोध्येकडे वळवली. त्याने आपला सेनापती मीर बाकीवर रामजन्मभूमीवरील rammandir उद्ध्वस्त करून तेथे मशीद बांधण्याची जबाबदारी सोपवली. राम मंदिराला हात लावणे एवढे सोपे नव्हते. अयोध्येच्या रक्षणासाठी अक्षरशः हजारो हिंदूंनी आपले रक्त सांडले. कितीतरी महिने हा संघर्ष चालूच होता. मुसलमानांनी सेना जवळजवळ पावणे दोन लक्ष व तोफखान्याने सज्ज होती. इतिहासकारांनी नोंद केली आहे की एकूण सुमारे एक लक्ष एकाहत्तर हजार हिंदू वीरांनी बलिदान केले आणि अखेर तेवीस मार्च पंधराशे अठ्ठावीसला मीर बाकीने अयोध्येतील ram mandir उद्ध्वस्त केले. हिंदू थोडेच गप्प बसणार होते. आपल्यातील पूर्वीच्या चैतन्याने उसळून हिंदूंनी परत एकदा लढा उभा केला. या लढ्याचे नेतृत्व सनेती गावचे थोर रामभक्त पंडित देवीदीन पांडे यांच्याकडे आले. पांडेजींनी सत्तर हजाराची फौज उभी केली. खुद्द बाबरानेच लिहून ठेवले आहे की एकट्या देवीदीनने सातशे मुस्लिम योद्धे ठार मारले. पाच दिवस तुंबळ युद्ध झाले. अखेर देवीदीन पांडेजींना बंदुकीची गोळी घालून ठार मारले गेले. त्यानंतर हॅसवर रियासतीची राणी जयराजकुमारी हिने तीन हजार वीरांगनांची एक पलटणच उभी केली. राणीने सुमारे दहा मोठ्या चढाया केल्या. अखेरच्या हल्ल्यात राणी रणांगणातच मरण पावली. नंतर आपला हिंदू संस्कृतीचा मोठा शत्रू औरंगजेब. औरंगजेबाने सय्यद हसन अलीच्या नेतृत्वाखाली बाबरी मशिदीच्या रक्षणासाठी पन्नास हजारांची फौज पाठवली. बाबा वैष्णवदास यांनी पंजाबातील रणझुंजार गुरु गोविंद सिंग यांना मदतीसाठी निरोप धाडला. ते तडक अयोध्येला आले व दोघांनी व्यूहरचना केली आणि मोगली सेनेची लांडगेतोड केली. संतापलेला औरंगजेब स्वतःला विशाल सैन्य घेऊन अयोध्येवर चालून आला. सततच्या लढायांनी हिंदू थकले होते. शिवाय शाही फौज शस्त्रास्त्रे व साधनांनी भक्कम होती. औरंगजेबाने अयोध्येत प्रवेश केला तोच मुळी दहा हजार शहीद झालेल्या हिंदूंच्या मृतदेहावरून.
बाबराच्या सेनापती मीर बाकीने दोन लढाया करून मंदिर अर्धे मुर्दे पाडून जी काही अर्धवट मशीद बांधली, त्यानंतर खुद्द बाबराच्या काळातच चार लढाया झाल्या. हुमायूनच्या काळात दहा, अकबराच्या काळात वीस, औरंगजेबाच्या काळात तीस, नवाब सआदत अलीच्या काळात पाच, नवाब नसिरुद्दीनच्या काळात तीन, नवाब वाजिद अली शाहच्या काळात दोन अशा एकोणीसशे चौतीसपर्यंत एकूण शहात्तर लढाया हिंदू रामजन्मभूमी परत प्राप्त व्हावी म्हणून लढले. त्यात चार लक्ष हिंदूंचे बलिदान झाले. बाबरी घुमटावर भगवा फडकला. स्वातंत्र्यानंतर पुन्हा रामजन्मभूमी आंदोलनाला सुरुवात केली. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये रामजन्मभूमी मुक्ती समितीची स्थापना झाली. या आंदोलनाचे नेतृत्व विश्व हिंदू परिषद करीत होती. हिंदू समाजात रामजन्मभूमीची माहिती पोहोचवण्यासाठी गंगामाता भारतमाता यात्रा, श्रीराम ज्योत यात्रा, श्रीराम शिला पूजन असे अनेक कार्यक्रम देशभर घेण्यात आले. त्यानंतर प्रत्यक्ष रामजन्मभूमीवर जाऊन कारसेवा करायचे ठरले. कारसेवक अयोध्येपर्यंत पोहोचू नयेत म्हणून त्यावेळचे मुख्यमंत्री मुलायमसिंह यादव यांनी सर्व वाहतुकीचे मार्ग बंद केले होते. वीस हजार सशस्त्र जवान तैनात केले होते. दिनांक तीस ऑक्टोबर एकोणावीसशे नव्वद हा दिवस कारसेवेचा निश्चित झाला. नऊ वाजून चव्वेचाळीस मिनिटे हा कारसेवेचा मुहूर्त ठरला. सकाळचे नऊ वाजून दहा मिनिटे झाले आणि मणिराम छावणीचा दरवाजा उघडला. अशोकजी सिंगल बाहेर पडले. बरोबर फक्त चार पाचच कारसेवक. अशोकजींना रस्त्यावर पाहताच गल्लीबोळांमधून कारसेवक प्रकटू लागले. कसे? अगदी फुटलेल्या वारुळातून मुंग्या बाहेर पडाव्यात तसे. अयोध्येचे गल्लीबोळ आता कारसेवकांनीच भरून गेले. एवढ्यात हनुमान गढीजवळ उभ्या असलेल्या राखीव पोलिसांच्या एका बसचा ताबा धरमदास पहेलवान नावाच्या साधूने घेतला. अनेक कारसेवकांना घेऊन ती बस अक्षरशः पोलिसांनी रचलेले अडथळे तोडीत चालली. मार्गातील अडथळे तुटल्यामुळे अक्षरशः हजारो कारसेवक तिच्या मागे पळू लागले. जन्मभूमीचा परिसर कारसेवकांनी अक्षरशः भरून गेला. कित्येक कारसेवक वानरासारखे घुमटांवर चढले. जय श्रीरामच्या घोषणांनी आसमंत दणाणून गेला. रामलल्ला हम आये है मंदिर यही बनाएंगेच्या ललकाऱ्या उमटत होत्या. शरयू लाल झाली. दोन दिवस विश्रांती घेतली आणि दोन नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजता कारसेवा करायची ठरले. कारसेवा म्हणजे फक्त रामलल्लाचे दर्शन घ्यायचे. सुमारे पन्नास हजार कारसेवक भजने गात निघाले. दिगंबर आखाड्यापाशी पोलिसांनी अडविले. अश्रुधुराची नळकांडी फोडली गेली. कारसेवकांची पांगापांग झाली. एवढ्यात एका पोलीस अधिकाऱ्याचा आवाज लोकांनी ऐकला.
एकही गोळी वाया घालवू नका, नेम धरून उडवा आणि नेम धरून गोळ्या घातल्या जाऊ लागल्या. एका दुकानातून शरद कोठारीला चक्क खेचूनच बाहेर काढण्यात आले व त्याच्या मस्तकातच गोळी घातली गेली. त्याला वाचविण्यासाठी त्याचा भाऊ रामकुमार आडवा आला तर त्यालाही गोळ्यांनी ठार मारण्यात आले. विशीतील दोघे कोठारी बंधू जय श्रीराम म्हणून हुतात्मा झाले. गोळीबारात जखमी झालेल्या अनेकांना ते मेले आहेत का जखमी आहेत हे न पाहताच पुलावरून शरयू नदीत फेकून देण्यात आले. त्या दिवशी संध्याकाळी मात्र निर्लज्ज सरकारने बातमी दिली की गोळीबारात फक्त दहा कारसेवक मेले. बाबरी झाली भुईसपाट. दिनांक सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला पुन्हा कारसेवा करायचे ठरले. संयोजकांचा असा सक्त आदेश होता की कारसेवा म्हणजे चबुतऱ्यावर शरयूच्या काठची एक एक मूठ माती आणून टाकणे, बस एवढेच. सकाळी पावणे बारा वाजताच काही कारसेवक वादग्रस्त वास्तूसमोर घोषणा देऊ लागले. मिट्टी नहीं खिसकाएंगे, ढाचा तोडकर जाएंगे. याच गडबडीत एका साधूने वाजवलेल्या शंखाच्या आवाजाने शांत परंतु उत्कंठापूर्ण वातावरणाच्या चिरफळ्या उडविल्या. वास्तूच्या मागील बाजूने शंभर एक कारसेवक आत घुसले. एवढे होत असताना समोरून व आजूबाजूने सुद्धा कारसेवक वादग्रस्त वास्तूत घुसत होते. एकामागोमाग एक असे अनेक कारसेवक तीनही घुमटावर चढले. काही कारसेवकांनी कुदळी, फावडी, पहारी अशी तोडकामाची हत्यारे आधीच दडवून ठेवली होती, तीही बाहेर काढली. सर्वात प्रथम जो चढला त्याने आपल्या शर्टात लपवून ठेवलेला ओम लिहिलेला भगवा ध्वज घुमटावर फडकवला. आता बेभान होऊन कारसेवक बांधकाम तोडू लागले. दुपारी दोन पंचेचाळीस वाजता अचानक मोठा आवाज झाला. धुराळ्याचाच प्रचंड लोट आकाशाला भिडला. सगळ्यांनी उत्सुकतेने तिकडे पाहिले. उजवीकडील घुमट कोसळला होता. एक धक्का और दो, बाबरी मशीद तोड दो या नाऱ्याने आसमंत दणाणून निघाले. तीन पंचेचाळीस वाजता डावीकडचा घुमटही अचानक कोसळला आणि चार पंचेचाळीस वाजता शेवटचा धक्का बसला. धरणीकंपासारखा आवाज झाला. कित्येक फूट उंच हवेत धुराळा उडाला. सियावर रामचंद्र की जय, जय श्रीराम, रामलल्ला हम आए हैं मंदिर वही बनाएंगे घोषणांनी आसमंत दुमदुमले. कारण मुख्य घुमटही जमीनदोस्त झाला होता. चारशे चौसष्ट वर्षांची ती कलंकित वास्तू जमीनदोस्त झाली होती. बाबरी ढाच्याच्या मधल्या घुमटाखालील भाग किंवा मंदिराचा गाभारा होता, तेथील ढिगारे हलवून सपाटीकरणाचे काम त्याच रात्री तातडीने हाती घेण्यात आले. एक छोटा चबुतरा तयार करून रात्री तेथे मूर्तीची पुन्हा प्रतिष्ठापना करण्यात आली. चारशे चौसष्ट वर्षापासून अस्तित्वात असलेला कलंक नष्ट होऊन त्या जागी प्रभू श्रीरामचंद्रांचे एक साधे छोटेसे व पवित्र मंदिर उभे राहिले. राष्ट्रपुरुष प्रभू श्रीरामचंद्रजी आपल्या राष्ट्रमंदिरात स्थानापन्न झाले होते. न्यायालयीन लढा. रामजन्मभूमी संदर्भात एकोणीसशे पन्नासपासून न्यायालयीन लढा चालू झाला होता. दोन हजार तीनमध्ये न्यायालयाने रामजन्मभूमीवर उत्खनन करण्यास सांगितले. त्यात मंदिराचे अनेक अवशेष सापडले. अखेर नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला सर्वोच्च न्यायालयाने अंतिम निर्णय दिला. त्यात रामजन्मभूमीवर मंदिर बांधण्यास अनुमती दिली. त्यासाठी भारत सरकारला एका ट्र एक ट्रस्ट तयार करून त्यांच्या ताब्यात रामजन्मभूमीची जमीन सोपवण्यास सांगितले. राम मंदिरासाठी निधी संकलन. रामजन्मभूमीवर भव्य मंदिराची उभारणी करण्यासाठी संपूर्ण देशभर दोन हजार एकवीसमध्ये मकर संक्रांतीपासून पुढे चव्वेचाळीस दिवस निधी समर्पण अभियान घेण्यात आले. या अभियानात हिंदू समाजातील सर्व स्तरावरील लोकांनी सहभाग घेतला. या अभियानात एकवीसशे कोटी रुपयांचा निधी जमा झाला. राम मंदिरात भगवान रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला रामजन्मभूमीवर उभारण्यात आलेल्या भव्य मंदिरा रामलल्लाच्या प्र मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यासाठी अयोध्येतून गावोगावी त्या कार्यक्रमाच्या निमंत्रणाच्या अक्षता पाठवण्यात आल्या आहेत. त्या अक्षता प्रत्येक हिंदूच्या घरापर्यंत पोहोचवल्या जाणार आहेत. हिंदूंनी आपल्या घराजवळील मंदिरात जाऊन पडद्यावर दाखवण्यात येणारा अयोध्येतील कार्यक्रम पाहावा आणि पाचशे वर्षांचा कलंक पुसून माझा राम रामजन्मभूमीवरील मंदिरात पुन्हा विराजमान होत असल्याचा अनुभव घ्यावा. जय श्रीराम. धन्यवाद.